अ, आज आपण सालोरा बुद्रुक अ, म्हणजे गटग्रामपंचायत आमला, तालुका अमरावती या गावामध्ये आज सर्व मंडळी इथं आलेली आहे. आणि ते येण्याचं प्रयोजन एवढं की या गावातील एक तरुण जो एक शेतकरी पुत्र आणि ज्याच्या आईवडिलाच्या पुण्याच्या भरोश्यावर अ, एका तरुणानं स्टाफ सिलेक्शनमधून त्याचं अ, आयकर विभागामध्ये सें केंद्र सरकारच्या आयकर विभागात सिलेक्शन झालं, असे आमचे सहकारी छोटे बंधू अ, सन्माननीय अजय गोपाळराव वानखडे यांचा आज सत्कार करतो आहे. कारण त्याची निवड झाल्यानंतर तो आज प्रथमच अ, आपल्या गावामध्ये आलेला आहे. या प्रसंगी उपस्थित आहेत आ- आपल्या गावचे सरपंच सन्माननीय दिवाण साहेब आहेत, सन्माननीय ज्येष्ठ प- अ, जे नागरिक आहे आदरणीय राजकुमार भाऊ यादव आहेत, सन्माननीय सतीशभाऊ दिवाण आहे, सर्व सर्व दिवाण फॅमिली सर्व मंडळी आहेत, या गावातील सर्व सन्माननीय सर्व सदस्य मंडळी आणि विशेष म्हणजे अजयचा पूर्ण परिवार आज सोबत आहोत. आणि निश्चितच आम्हाला अभिमानाची बाब एवढी आहे की आमच्या भागातला एका पोरगा, तरुण पोरगा ज्या कष्टानं मोठ- मोठ्या तो एका पदावर पोहोचला, तर त्याची प्रेरणा या भागातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या पोरांनी घेतली पाहिजे. नुसतं शेती करून काही होणार नाही, शेतीची परिस्थिती अत्यंत वाईट झालेली आहे, पण या निमित्तानं शेतीसोबत शिक्षण घेऊन एक अशी उंच उडान प्रत्येक शेतकरी पुत्राने घ्यावी आणि खरी अर्थानं म्हणजे खऱ्या अर्थानं त्याचा सत्कार अं, स- सत्कारी लागला असं मला वाटते. निश्चितच मी अजयचं, त्याच्या परिवाराचं, त्याच्या विशेष म्हणजे आईवडिलांचं, त्या परिवाराचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व या भागातील सर्व शेतकऱ्यांच्या मुलांना मी आवाहन करतो की आपणही आपण शिक्षण शेतीसोबत शिक्षणामध्ये मोठी वाटचाल करून प्रगतीचं साधन अं, पुढं केलं पाहिजे, हे या निमित्तानं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.